हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Life Is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आपण गणेश चतुर्थीनिमित्त अगदी मस्त असे ukdiche Modak बनवलेले अर्धा ते पाऊण तासात रेडी होतील. इतके सोपे आणि इतके छान आणि मस्त असे बनवलेले आहेत घरातल्या साहित्यांमध्ये.
चला तर मग तुम्ही आता Modak व्हिडिओमध्ये बघितलेच आहेत, तसे Modak झटपट कसे बनवायचे ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जो पीठ तयार केलेले आहे मी ते आंबेमोहर तांदळाचं पीठ आहे किंवा तुम्ही रेशनचं तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ दोन्ही मिक्स करून अर्धे अर्धे मिक्स करून घ्यायचे आणि गिरणीतून दळून आणायचं. अगदी छान होतात त्याचेसुद्धा Modak, न उलता न छान असे Modak तयार होतात. बघू शकतात आपण साहित्य घेतलेले. आता आपण एक वाटी पाणी घेतलं तर एक वाटीला एक वाटीच तांदळाचं पीठ टाकणार आहोत. एक वाटी पाणी घेतलं, एक वाटी दूध घेतलं तर आपल्याला 2 वाटी पीठ टाकायचं आहे. साजूक तूप टाकलं आपण एक चमचाभर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. छान असं आता आपण एक वाटी पीठ टाकून घेतलं पहिले, नंतर परत एक वाटी पीठ टाकून घेणार आहोत. व्यवस्थित गाठी होणार नाही याची काळजी घ्यावी या पद्धतीने. परत मी एक वाटी पीठ टाकून घेतले अशा पद्धतीने. ज्या वाटीने पीठ मोजून घ्यायचं आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजायचं आहे. अशा पद्धतीने मस्त आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अजिबात गाठी तयार होणार नाही या पद्धतीने तुम्ही जर पीठ तयार करून उकड घेतली तर बघू शकता मस्त अशी पीठ तयार झालेले आहे. आता व्यवस्थित आपण चाळून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत आणि झाकण ठेवून देणार आहोत. बघू शकता आता आपण 15 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण सारण तयार करूया. मस्त असं नारळ फोडून घेतले, बघू शकता पांढरा शुभ्र असं नारळ आहे. आता आपण मिक्सरलाच वाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कापा करून घ्यायच्या. तर तुम्ही बारीक किसणीने सुद्धा किसू शकतात, तर त्याच्यासुद्धा छान होतो. तर आपण झटपट करणार आहोत तर मिक्सरमध्ये सुद्धा आपण याचा चाव छान असं तयार करून घेणार आहोत सारण. बघू शकता असं जाडं भरड तयार करून घेणार आहोत, जास्त बारीक नाही करायची आहे. या पद्धतीने छान असं तयार करून घेणार आहोत. एका पॅनमध्ये तो साजूक तूप टाकून घेतलं एक चमचा, मस्त एक चमचा खसखस टाकून घेतली आहे. त्याच्यात आपण ओलं खोबरं टाकून घेणार आहोत. थोडं 1 मिनिटसाठी परतून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने. बघू शकता आता ओलं खोबरं परतून झालं आहे. एक वाटी आपण त्याच्यात पाऊण वाटी आपण त्याच्यात गूळ टाकून घेतला. मस्त असा लालसर गूळ घ्यायचा आहे. सारणाला कलर खूप छान येतो. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून 5 ते 6 मिनटं आपण व्यवस्थित गॅसवर परतवायचं आहे. या पद्धतीने बघू शकता. त्याच्यात नारळाचं पाणी किंवा गुळाचं पाणी असं राहू द्यायचं नाही, नाहीतर आपले Modak फुटू शकतात पाणी झाल्यानंतर. अशा पद्धतीने छान व्यवस्थित दाटसर आपल्याला सारण तयार करून थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली उकड एकदम छान तयार झालेली आहे, हाताला अजिबात चिटकत नाही आहे. एक ताट घ्यायचं आहे, ताटाला तूप लावून घ्यायचं. या पद्धतीने मस्त असं आपलं उकड जी आहे ती ताटाला लटकणार नाही किंवा हाताला. बघू शकता छान असं पांढरं शुभ्र उकड तयार झालेली. आपण छान आता हाताने मळून घेणार आहोत. अजिबात गाठी तयार झालेली किंवा पीठ राहिलेलं नाही आहे. मस्त असं उकड तयार झालेली, झटपट अशी अगदी छान आता हाताने मळून घेणार आहे. थोडी मेहनत घ्यायची आहे उकड मळताना. या पद्धतीने छान आता उकड तयार करून झालेली माझी मळून झालेले. मी या दोन्ही हातांना तूप लावून छान असा गोळा तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने आता आपण Modak तयार करून घेऊया. बघू शकता मी छान थोडीशी पिठी तांदळाचंच पीठ घेतलं. छान आता गोळा तयार करून घेणार आहे. एक गोळा घ्यायचा आहे छोटा आकारामध्ये आणि त्याचाच आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे या अशा पद्धतीने गोल. आता पारी तयार करायला घेऊया. दोन्ही हाताच्या साहाय्याने, अंगठ्याच्या साहाय्याने छान अशी पारी तयार करायची आहे. गोल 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 फिरवत मस्त झटपट तयार होते, मस्त होते. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी झटपट तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरीच असे Modak तयार करा. अगदी जवळून दाखवली, जाड नाही आहे, बारीकच आपण पारी तयार केलेली आहे. एक चमचा आपण त्याच्यात सारण भरून घेतलेले अशा पद्धतीने. आणि बघू शकता आपण अंगठा आणि मधला बोट बाहेर काढायचा आणि याच्यात आणि दुसरा बोट जो आपण आहे ना आतमध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण छान अशा कळ्या तयार करून घ्यायच्या. अगदी झटपट तयार होतात. बघू शकता हळूवार आपण प्रेस करायचे आहेत, वरचं तोंड व्यवस्थित प्रेस करून दाबून घ्यायचं म्हणजे आपला Modak छान कळीदार तयार होतो. बघू शकता अगदी झटपट तयार झालेला आहे, काही वेळ न लावता. आणि वरचं पीठ आपण काढून घ्यायचं, जास्त डोंगरासारखं ठेवायचं नाही. छान असं व्हिडिओमध्ये बघितलं तशा पद्धतीने तुम्ही तयार करा. आता दुसरी स्टेप पाहून घ्या. अगदी झटपट ज्यांना बाहेर विक्री करायची राहते त्यांच्यासाठी खूप छान असा हा पर्याय आहे. छान दोन कागद घ्यायचे, लाटी ठेवायची आणि पापड जसं प्रेस करतो तसं प्लेटने प्रेस करून घ्यायचं. छान अशी आपली बारीक मस्त मोठी पारी तयार झाली. एक चमचा आपण सारण भरून घ्यायचं आहे. मस्त असे छान अशा पद्धतीने बोटांना पीठ लावून घ्यायचं. बघू शकता अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने आपण मस्त असे पारी तयार करून घेत आहोत, कळ्या पाडून घेत आहोत. अगदी सोप्या आणि सहज होतात, अगदी झटपट तयार होतात. बघू शकता अशा पद्धतीने आपण मस्त Modak बनवून घेणार आहोत. आणि वरचा जो भाग असतो पीठ असतं ते काढून घ्यायचं. बघू शकता अगदी सुबक आणि सुंदर असा Modak तयार झालेला आहे. भरपूर कळ्या पाडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा प्लेटच्या साहाय्याने छान अशी पारी तयार करून घ्यायची. मस्त बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी छान असे Modak तयार झालेत. आता आपण उकडीला ठेवून घेणार आहोत. एक चाळण घ्यायची, चाळणला तूप लावायचं आहे अशा पद्धतीने मस्त. आणि आपण आता स्टीमर ठेवलेले, आधीच मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यात आता आपण 10 मिनिटासाठी मस्त छान असं उकडून घेणार आहोत. बघू शकता खूप सुंदर असे Modak तयार झालेले, अजिबात फुटलेले नाही आहेत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. आता आपण बघू शकता मस्त कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण एक फोडून बघूया. बघू शकता अजिबात सारणाचं पाणी झालेलं नाही आहे. मस्त लुसलुशीत आणि पांढरं शुभ्र असे तयार झालेले आहेत. यावर्षी तुम्ही